आज बैठक कशासाठी केली होती आणि निर्णय काय बैठकीच आयोजनाच्या पाठीमागच कारण असं होत नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होत आहेत अजून व्हायच्या आहेत त्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला एकत्र बोलवून बाबा भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे कशा पद्धतीच्या निवडणूक लढवायच्या मग आता राज्यामध्ये केंद्रामध्ये काय आमचे सहकारी पक्ष आहेत युतीमध्ये त्यांना सोबत घ्यायचं का काय करायचं ह्याची साधक बाधक चर्चा करण्यासाठी कार्यकर्त्यांची मन मतं ऐकून घेण्यासाठी त्या ठिकाणी आपण ही बैठक आयोजित केलेली होती आणि त्याच्यामध्ये निर्णय असा काय नाही फक्त निर्णय एकच झाला की ताकदीनं निवडणुका लढवायच्या आणि पक्षाचा झेंडा त्या ठिकाणी पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल नगरपंचायत असेल इकडं त्या ठिकाणी चांगल्या संख्येनं आणि झेंडा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा फडकला पाहिजे ह्याच्यावरही एकमत करून आजचा हा कार्यक्रम मिटिंग संपलेली आहे